नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. 12 जानेवारीच्या बुलेट रॅपिड फायरमध्ये सर्वांचं स्वागत. टॉप 20 प्रश्न जे आपण रिव्हिजन म्हणून बघतोय, 2025-26मध्ये घडलेले जे चालू घडामोडी आहेत, जे की येणाऱ्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी खूप उपयुक्त ठरणारे हे आहेत, त्याच्यावरती एक नजर टाकूयात आपण. रोज सकाळी साधारणतः 6 वाजता बरोबर हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटत आहे. खूप छान पद्धतीने तुमचं रिव्हिजन या व्हिडिओच्या माध्यमातून होत असेल तर नक्कीच रोज व्हिडिओ बघत जावा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत नक्कीच. ओके, चला बघूयात. कालच्या लेक्चरमध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारलं होतं मी आणि याचा आन्सर खूप जणांनी बरोबर दिलेला आहे. भारताची पहिली महिला मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? ओके, पहिले मुख्य निवडणूक आयुक्त नाही, पहिली महिला मुख्य निवडणूक आयुक्त कोण असतील? त्यांचं नाव आहे VS Ramadevi. पर्याय क्रमांक 4, VS Ramadevi. सध्या कोण असतील? सध्या येतं ज्ञानेश कुमार. ज्ञानेश कुमार लक्षात ठेवा. आणि पहिले कोण होते? पहिले होते सुकुमार सेन. चला, अत्यंत महत्त्वाचं आजचं पहिलं क्वेश्चन जो तुमच्या समोर आहे. नुकत्याच फिजी या देशाच्या Companion Order of Fiji या पुरस्काराने कोणाला सन्मान करण्यात आला असेल? तर हे व्यक्ती येतं मधुसूदन साई. लक्षात ठेवा, मधुसूदन साई यांना ऑर्डर ऑफ the Fiji या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. वर्ष 2025चा सुदीर्मन कप हा कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर हे जिंकले आहे चीननं, चायनानं. सुदीर्मन कप लक्षात ठेवा. हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून नुकतेच कोणी पदभार स्वीकारलेला आहे? तर हे व्यक्ती नर्मदेश्वर तिवारी. नर्मदेश्वर तिवारी. आशियातील सर्वोत्कृष्ट महिलांच्या घोडेस्वारी रँकिंगमध्ये प्रथम क्रमांकावर कोण व्यक्ती आहेत? त्यांचं नाव आहे दिव्याकृती सिंग. दिव्याकृती सिंग लक्षात ठेवा, दिव्याकृती सिंग. IPLमध्ये सर्वात कमी वयात शतक करणारा खेळाडू कोण बनलेला आहे? तर मागच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी ओके अभिषेक शर्मा सांगितलं होतं. त्याचं उत्तर आहे वैभव सूर्यवंशी. वैभव सूर्यवंशी लक्षात ठेवा. कोणाची भारतीय वेटलिफ्टिंग फेडरेशनच्या ॲथलीट कमिशनच्या अध्यक्षपदी नुकतेच नियुक्ती करण्यात आलेली आहे? ओके, ॲथलीट्स आणि वेटलिफ्टर आहेत, त्यांचं नाव आहे सायकोम मीराबाई चानू, जे की मणिपूरचे खेळाडू आहेत Mirabai Chanu. Khelo India Youth Games 2025चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आलं होतं? तर हे पार पडले आहे बिहारमध्ये. ओके, बिहारमध्ये. आणि हे किती होतं तर 7वे होते. ओके, 7वे. IPL 2025मध्ये पहिली हॅट्रिक कोणत्या खेळाडूने घेतलं होतं? तर त्याचं नाव आहे यजुर्वेंद्र चहल. ओके, यजुर्वेंद्र चहल लक्षात ठेवा, चहल.
कोकबरोक एक भाषा आहे. कोकबरोक भाषा या भाषेचा भारतीय संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये समावेश करण्यात यावे अशी मागणी नुकतीच करण्यात आली आहे. तर ही भाषा कोणत्या राज्यातील आहे? तर ही भाषा आहे त्रिपुरातील. त्रिपुरा, ज्याची राजधानी आता आगरतळा. भारतात कोणत्या देशातून 8 चित्ते आणले जाणार असतील? तर आणले गेले आहेत आता, त्याचं नाव आहे बोट्सवाना. बोट्सवाना लक्षात ठेवा. ह्याच्यापूर्वी आपण नामिबिया आणि दक्षिण आफ्रिकामधून चित्ते आणलेले होते. भारताने कोणत्या देशाकडून S-400 क्षेपणास्त्र प्रणाली विकत घेतलेली आहे? S-400 हे रशियाचं आहे, रशिया. कोणत्या राज्यात सरस्वती पुष्करालू महोत्सवाचे आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं? तर हा राज्य तेलंगणा. तेलंगणा लक्षात ठेवा. आणि तेलंगणाचा राज्य उत्सव कुठला असेल? तर तो आहे सदर फेस्टिवल, सदर महोत्सव. नीरज चोप्रा यांना भारतीय सैन्यात कोणत्या पदावरती पदोन्नती देण्यात आली आहे? तर आता नीरज चोप्रा म्हणजे लेफ्टनंट कर्नल, लक्षात ठेवा, Lieutenant colonel. Khelo India youth games जे आहे स्पर्धा 2025 मध्ये पार पडली बिहारमधली, त्याच्यामध्ये पदक तालिकेत प्रथम क्रमांक कोणी पटकावला आहे? तर ह्याच्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे महाराष्ट्राने, महाराष्ट्र. नुकत्याच आलेल्या अहवालानुसार वर्ष 2021 मध्ये भारताचा बाल मृत्यूदर हा किती होता? तर हा होता 27. बाल मृत्यू 27 होता, लक्षात ठेवा. 72व्या मिस वर्ल्ड फेस्टिवल कोणाला मानवतावादी पुरस्काराने सन्मान करण्यात आलं येणार आहे, आलेले आता आहे. ओके, आणि याचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? हैदराबाद, तेलंगणाला. तर हे व्यक्ती अभिनेते सोनू सूद. सोनू सूद यांना मानवतावादी पुरस्काराने सन्मान करण्यात आलेलं आहे. बेकायदेशीर बांगलादेशी लोकांना पकडण्यासाठी कोणत्या राज्यात ऑपरेशन फेसवॉश लॉन्च करण्यात आलेलं आहे? हे लॉन्च करण्यात आलं दिल्लीमध्ये. Operation face wash Delhi. 22 April 2025 रोजी घडलेले दहशतवादी हल्ल्याचे जे काही ठिकाण आहे पहलगाम ठिकाण, हे कोणत्या राज्यामध्ये? हे आहे जम्मू आणि काश्मीरमध्ये. जम्मू काश्मीर, पहलगाम ठिकाण जम्मू काश्मीर. सॅफ अंडर 19 चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आलं होतं? तर ते आहे अरुणाचल प्रदेशमध्ये. अरुणाचल प्रदेश. घाशेम बशीर नावाचं क्षेपणास्त्र हे कोणत्या देशाचं आहे? हे आहे इराणचं क्षेपणास्त्र, इराण. लक्षात ठेवा, ज्या इराणची राजधानी आहे तेहरान. तेहरान. हे अशा प्रकारचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न होते. चला इथं आपण थांबूयात. या प्रश्नाचं उत्तर जाता जाता तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. एका अहवालानुसार दुधाच्या उत्पादनात भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन तुमच्यासमोर आहेत, कमेंट बॉक्समध्ये आन्सर सर्वांनी द्यायचं आहे. ओके, चला, जर कोणाला राजगुरूचं पुस्तक GK साठी हवे असेल, संपूर्ण GK ह्याच्यामध्ये कव्हर झालेलं आहे. Swapnpurti म्हणजे जे 2023 आणि 24ला पडलेले जे पोलीस भरतीचे प्रश्न होते त्या प्रश्नाचं GKच्या प्रश्नाचं विश्लेषण खूप छान पद्धतीने मी केलेलं आहे ह्या पुस्तकामध्ये. जर हे पुस्तक कोणाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. 8788436699 ओके, घरपोच तुम्हाला हे पुस्तकं भेटून जातील किंवा दुकानामध्ये पण ऑल महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहेत. कोणत्याही ठिकाणी जाऊन तुम्ही हे पुस्तक किंवा हे स्क्रीनशॉट जरी दाखवलं तरी तुम्हाला ते पुस्तक देतील. ओके, 499ला हे पुस्तक तुम्हाला घरपोच भेटेल GKचं आणि 230 रुपयाला पुस्तक तुम्हाला Swapnpurtiचं घरपोच भेटेल. ओके, चला थांबूयात आपण. जाता लाईक करा. ह्या अशा पद्धतीचं आपलं राजगुरूचं पुस्तक आहे. एकदा चॅनलला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. इंस्टाग्राम आणि जो काही टेलिग्राम चॅनल आहे ह्याला पण फॉलो करायला विसरायचं नाही. ओके, चला थांबूयात, भेटूयात उद्या सकाळी 6 वाजता आपल्या बुलेट रॅपिड फायरमध्ये. Thank you, Jai Hind.